मध्यंतरी पहलगामला, काश्मीरला हल्ला झाला. आज धर्माचं का बोलावलोय? सगळ्यात पहिला ह्या राजांचा इतिहास आपण ऐकतो, सोडून देतो. पण आज आपल्या जातीवादीमध्ये काय अडचण नाही, आपण जातीवादीमध्ये गुंतून पडलोय. शो ह्याचा आहे, तो त्याचा आहे, तो धनगर आहे, तो मराठा आहे, तो महार आहे, तो मांग आहे, तो कुंभार आहे, ह्याच्यामध्ये आज आपण गुंतून पडलोय. तर सगळ्यात पहिला आपलं आता धर्मावर संकट आले. त्या धर्मासाठी काय विचारलं पहलगामला? काय विचारलं आपल्या भारतवासींना? तू हिंदू आहेस का? काय विचारलं? चांभार आहेस, तू मराठा आहेस, तू धनगर आहेस का तू पवार आहेस म्हणलं. काय विचारलं? तू हिंदू आहेस का? आज आपल्याला धर्म विचारून शत्रू जर मारत असेल तर कोणत्या आपण जातीमध्ये गुंतून पडलोय आपण? पोरांनो, आपल्या भारतानं त्यांना ऑपरेशन सिंदूर करून दाखवलं, पण शत्रूला माहित नव्हतं की धर्मातील लोक किती घाण आहे. हे हिंदू दोन शब्द आहेत, पण हे दोन शब्द झोप उडवतात. पोरांनो, शत्रूला माहित नव्हतं हिंदू काय चीज आहे. जगात सगळ्यांचा नाद करा पोरांनो, जगात सगळ्यांचा नाद करा, पण हिंदूचा नाद करायचा नाही. हिंदू जर एकदा चिडला तर घरात घुसून मारल्याशिवाय राहत नाही. त्याचं उदाहरण म्हणजे ऑपरेशन सिंदूर.